नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर बघा मग आज कुठे चाललो आहे आपण? तर आज आपण चाललो आहे मुंबईच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला. कारण आहे ना, जसं मार्गशीर्ष चालू झालं आहे ना, तसं रोज उठलं की सारखं मनात येते की मला महालक्ष्मीला जायचं आहे, महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. पण माहिती आहे ना आपलं बायांचं कसं असतं, घरातून आपल्याला अशी फुरसतच मिळत नाही, अजिबात वेळ भेटत नाही. तर म्हटलं नाही, आज काही करून मला जायचं आहे, कारण पूर्ण महिना रोज माझ्या मनात तेच येते की मला जायचं आहे, आईचं दर्शन घ्यायचं आहे. तर आज आम्ही फायनली निघालो आहे दर्शनाला. आणि हे काही मला जास्त लांब नाही आहे, मला म्हणजे माझ्या घरापासून एक तासावरच आहे, तरी पण लवकर माझं जाणं होत नाही. तर मग आहे ना, आता दर्शनाला निघालो. तर बघा आता हे आपलं मेन गेट आहे. आता आतमध्ये आपल्याला दर्शनाला जायचं आहे. इथे कबूतरखाना आहे आपला. बघा इथे आपले कबूतर आहे सगळे. आणि इथून छान अशी आतमध्ये जायची आपली सुरुवात होते. सगळे आजूबाजूला छोटे छोटे मंदिर आहेत. आणि एवढी म्हणजे पहिले मला इथे बघितल्यावर असं वाटलं की एवढी गर्दी नसेल, पण जसं जसं आता आपण पुढे जातोय ना, बघा किती अफाट गर्दी होती, खूप गर्दी होती. कारण मार्गशीर्षचा महिना आणि त्यात आता शेवटचे दिवस राहिल्यामुळे कसे येतातच लोकं. तर सगळ्यात जास्त लेडीजची संख्या जास्त होती. पण काही हरकत नाही, मला दर्शनाला इथे कमीत कमी दोन ते अडीच तास लागले, पण इथे दर्शन खूप छान होतं. अजिबात धक्काबुक्की नसते, काय नाही, कितीही गर्दी असली ना एकदम शांततेत दर्शन होतं. तर बघा किती गर्दी आहे. आणि एवढं म्हणजे एवढी गर्दी होती ना, तरी पण एवढा उत्साह होता ना मंदिरात जायचा, काहीच वाटलं नाही की ते दोन तास कुठून कसे गेले म्हणून. तर आता आतमध्ये गेलो आहे ना, आता समोरच बघा, आता समोरच आपलं इथे आईचं दर्शन आपल्याला होणार आहे. बघा मधोमध बसली आहे ती आपली श्री महालक्ष्मी माता, साईडला आहे ती सरस्वती माता आणि महाकाली माता. असं छान दर्शन झालं. आणि ही मूर्ती जशी मी समोर बघते ना, तसं एवढे डोळे भरून येतं ना, आपोआपच रडायला येतं. पण तरी स्वतःला सावरून मी तिथे छान आपल्या सगळ्यांसाठी खूप छान प्रार्थना केली. सगळ्यांना सुखी निरोगी आयुष्य लाभू दे म्हणून आईला सांगितलंय. तिथे छान असं दर्शन घेतलं. आणि इथे बघा हे जे आहे ना आपलं महालक्ष्मीचं मंदिर आहे. आणि हा कळस बघा, कळसाचं दर्शन घ्या, कारण हे कळसाचं दर्शन घेणं म्हणजे साक्षात महालक्ष्मीच्या पायाच्या म्हणजे चरणाचं दर्शन आपल्याला लाभतं. जेव्हा आपण कळसाचं दर्शन घेतो ना, ते साक्षात महालक्ष्मीच्या चरणाचं दर्शनाचं पुण्य आपल्याला मिळतं. तर बघा इथे छान असं सगळं दर्शन झालंय. आणि इथून आता खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर आहे ना असे सगळे छोटे छोटे मंदिर आहेत. मग आता इथे पण आपण दर्शन केलं. आणि आता हे पंडितजींचं चाललं की धागा आहे घ्या बांधून, बांधा बांधा म्हणून, मग ते पण घेतलं बांधून सगळं. आणि इथे छान असं दर्शन वगैरे घेतलं. आणि आता इथून सरळ आपल्याला जे पूजाचं साहित्य सामान पाहिजे ना, सगळं सामान इथे आपल्याला ओटीचं काय काय सगळं भेटतं.
आणि छान अशी सगळी प्रसादाची पण लाईन आहे. तर आपल्याला काय हवं ते सगळा प्रसाद इथून घेतला. आणि तुम्हाला जर महालक्ष्मीचं आजचं दर्शन कसं वाटलं, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग आता भेटूया आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.